नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्या रविवार आहे, मौनी अमावस्याचा दिवस. ही खूप मोठी दर्श अमावस्या, दर्श मौनी अमावस्या आहे. ही खूप मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी आपण बरेचसे उपाय तोडगे करू शकतो. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो केल्याने आपले सर्व घरातलं दारिद्र्य संपेल, अडचणी संपतील, इडा पिडा नष्ट होईल. हा उपाय आपल्याला रविवारच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपला जो मुख्य दाराचा उंबरठा आहे त्या उंबरठ्यावर तुम्हाला एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने आपल्या घरात जीही वाईट आहे, जेही वाईट शक्ती आहे, जेही नकारात्मक आहे, ज्याही बाधा आहे, इडा पिडा आहे, कोणाची नजर आहे, ते सगळं काही या उपायाने नष्ट होतं. आणि हा उपाय फक्त अमावस्याच्या दिवशीच केला जातो. मग ती कोणतीही अमावस्या असू द्या, तुम्ही प्रत्येक अमावस्याला हे करू शकतात. तर आता तर ही सगळ्यात मोठी मौनी अमावस्या आहे. तर या दिवशी संध्याकाळी 6:30 किंवा 7 वाजेच्या दरम्यान रविवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसं तर अमावस्या शनिवारीच सुरू होते आहे आणि रविवारच्या रात्री संपते आहे. मग भरपूर लोक सांगतील की अमावस्या तर संपेल, पण नाही मित्रांनो, अमावस्या संपली तरी पण तिचा प्रभाव संपूर्ण दिवसभर राहत असतो. म्हणून मित्रांनो, हा उपाय तुम्हाला संध्याकाळी तुमच्या उंबरठ्यावर करायचा आहे. तुम्ही हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 3 गोष्टींची गरज लागणार आहे. एक दिवा जो की खाली पाहिजे, रिकामा पाहिजे. तो दिवा कोणता पाहिजे? एकतर तुमच्याकडे मातीची पंती असेल जी दिवाळीत आपण वापरलेली असेल ती घेतली तरी चालेल. स्टीलचा, तांब्याचा, पितळाचा दिवा घेतला तरी चालेल, जुना नवीन कोणताही चालेल. त्यानंतर 1 किंवा 2 वडी कापुराची आणि एक अखंड, अखंड म्हणजे कुठूनही तुटलेली फुटलेली नसेल अशी लवंग घ्यायची आहे. आता ती पंती किंवा तो दिवा तुमच्या उंबरठ्याच्या मधोमध ठेवायचा आहे. उंबरठ्याच्या मधोमध वर ठेवायचा आणि हा उपाय घराचा आत राहूनच करायचा, बाहेर जाऊन नाही. घराचा आत, उंबरठ्याच्या आतच तुम्ही पाहिजे. तिथे बसायचं, उंबरठ्याच्या मधोमध तो दिवा किंवा पंती ठेवायची, त्यावर 1-2 कापुराची वडी टाकायची, त्यावर लवंग ठेवायची, कापुराच्या वडीवर लवंग ठेवायची आणि तो कापूर पेटवायचा. कापूर पेटवल्यानंतर तो कापूर तिथे जळू द्यायचा, संपूर्ण जळू द्यायचा, लवंग सुद्धा जळू द्यायची, त्याला उचलायचं नाही. जळल्यानंतर, संपूर्ण विझल्यानंतरच तिथून ते उचलायचं आहे. परंतु एक नियम आहे की जेव्हा आपण तो दिवा ठेवतो, जेव्हा ते पेटवतो, तेव्हा कोणीही ते ओलांडून बाहेर जायचं नाही किंवा घरात यायचं नाही. ते जेव्हा आपण उचलून घेऊ विझल्यानंतर तेव्हाच तुम्ही घराच्या बाहेर जाऊ शकतात किंवा येऊ शकतात. अशा रीतीने हा उपाय करायचा आहे आणि जे जळालेलं असेल ते तुम्ही कुठेही बाहेर टाकू शकतात. नक्की करा, खरंच एकदा करून बघा, लाभ नक्की होतो. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.